हॅलो फ्रेंड्स, मी wayam मासिकातनं क्रांती. सध्या बघितलं ना तर आपण आपल्या जरा सौंदर्याकडे खूप लक्ष देतो. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच असं वाटत असतं की मी खूप सुंदर दिसावं, माझे केस खूप छान असावे. मग त्याच्यासाठी केसांना वेगवेगळ्या स्टाईल केल्या जातात, केसांच्या काही ना काहीतरी केसांना कलर लावले जातात. आणि अशा बऱ्याच गोष्टी झाल्यानंतर मग महत्त्वाचा मुद्दा किंवा महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे माझे आता खूप केस गळायला लागलेत आणि मग हा शॅम्पू लाव, ते तेल लाव, पण काही केलं केस गळायचे थांबत नाही. मग आता काय करायचं? मुळात हे केस का बरं गळत असतील? कशामुळे? केमिकल्समुळे, पाण्यामुळे की आणखीन कशामुळे? तर आपण आज तेच जाणून घेऊया पुन्हा एकदा असं का होतं मध्ये उज्ज्वला दळवी मॅडमकडून. Hello Ujjwala madam.
हाय.
आता मी मगाशी म्हटलं तसं केस का गळतात हा सध्याचा खूप कॉमन प्रश्न आहे.
हं.
कारण आपण बघतो तर जिकडे तिकडे आपल्याला या आम्ही तुमचे केस सगळं लांब करून देतो, केस गळते दहा दिवसात बंद, असे बोर्ड्स बघतो, भुलतो आणि जातो. पण मूळ जे असतं की केस का गळतात हे काहीच माहिती नसतं आपल्याला. काय असेल हो कारण त्यामागे?
केस गळणं ही खरं म्हणजे जसे केस वाढतात तसेच केस गळतात, अगदी नैसर्गिक क्रिया आहे ती.
हम्म.
म्हणजे काय असतं, नव्वद टक्के केसांची मुळं तिकडच्या पेशी ह्या काम करत असतात आणि ते केस वाढवत असतात. हे त्यांचं काम साधारण दोन ते सात वर्ष सलग चालतं.
हम्म.
ज्यांच्यात ते सात वर्ष चालतं त्या मुलींचे केस खूप लांब होतात, दोन वर्षात थांबतं त्यांचे जरा आखूड राहतात.
हम्म.
दहा टक्के पेशी सुट्टीवर जातात. त्या जेव्हा सुट्टीवर जातात तेव्हा त्यांच्यामुळे वाढणारे केस गळतात.
हम्म.
पण ते सुट्टी अशी वाया घालवत नाहीत. त्या सुट्टीच्या काळात त्या पुढच्या सात वर्षांसाठी जे काही लागणार असतं त्या सगळ्याची बेगमी करतात, ते काम करत असतात. पण त्या त्यावेळी त्यांचे जे केस गळतात त्यामुळे दिवसात साधारण पन्नास ते शंभर केस तसे गळतात.
हम्म.
मग ते जर नैसर्गिकच आहे, त्या चक्राप्रमाणेच आहे, तर त्या केसांची काळजी कशाला करायची? ज्यांचे केस लांब सडक असतात त्यांच्यात ते फार गळलेले कळतात, ज्यांचे तोकडे असतात त्यांचे फार गळल्यासारखं वाटत नाही, एवढंच.
हम्म. बरं, हा झाला त्यातला भाग. पण आता मी अशा प्रश्नाकडे येते की आधी केस मुळात जन्मतः आपल्या डोक्यावर असतात, बरोबर? आपण बाळ जन्माला आलं की त्याला केस असतात.
हं, हं. हं.
पण हो, तेच आता मी पुढे विचारणार आहे की काहींना ते कमी असतात, काहींना नसतातच.
काही बाळांना. हं. हं.
मग आता असं काय, ह्या जर पेशी आपल्याकडे असतील तर मग सगळ्यांना केस पाहिजेत ना?
जन्मतःच सगळ्या पेशींनी काम करायचं की करायचं नाही हे अनुवांशिक किंवा वांशिक तो असा तो निर्णय घेतला जातो.
हम्म. हं.
युरोपमध्ये बघितलं तर सगळी मुलं टकलू मस्त असतात आणि आपल्याकडे बऱ्याच मुलांना छान जावळ असतं.
हं.
तर ते बरंचसं वांशिक किंवा अनुवांशिक असंच आहे.
पण प्रत्येकांचा केसाचा एक बघितला पोत किंवा एक स्टाईल जी असते ती वेगळी वेगळी असते.
हं.
म्हणजे आता माझे कुरळे आहेत, तर कोणाचे सिल्की असतात, कोणाचे अगदी असे म्हणजे राठ असतात असे, तर कोणाचे अगदी पातळ असतात.
हं. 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 हं.
मग यामागे सुद्धा त्या पेशींचं काही काम असतं का, की ते पण अनुवंशिकतेमुळे असतं?
तेही अनुवांशिक असतं, पण त्याच्यात केसांची रासा रासायनिक रचनाच वेगळी असते ह्या. म्हणजे त्या केसातलं जे केरॅटिन नावाचं प्रोटीन असतं ते कुरळ्या केसात त्याच्यात एक सिस्टीन नावाचं अमायनो ॲसिड अधिक असतं, त्यामुळे ते वळतच जातात, ते खेचलं जातं एकत्र.
हं, हं, हं.
असं प्रत्येक प्रकारच्या केसाची प्रोटीनची प्रत वेगळी असते.
हं, हं, हं. पण आता तुम्ही म्हटलत की त्या पेशी काम करत असतात त्यामुळे केसांचं गळणं येतं, लांब असतात त्या किंवा दाट असतात त्यांचं दिसून येतं, पातळवाल्यांचं दिसत नाही.
हं. हं.
पण मगाशी मी सुरुवातीला जसं म्हटलं की आजकाल हे केस गळती कमी करण्याची अनेक प्रॉडक्ट मार्केटमध्ये आलेली आहेत आणि काही गोळ्याही आलेल्या आहेत की जेणेकरून ती आपल्या केसांचं जे गळण्याचं प्रमाण असतं ते कमी होतं किंवा थांबवलं जातं, अशा जाहिराती आपण बघतो.
हं. हं, हं.
मग खरंच ह्यांचा परिणाम त्या पेशींवरती होतो का आणि त्यामुळे आपली केस गळती थांबते का?
बाकीच्या औषधांचं म्हणजे आयुर्वेदिक वगैरे असेल परिणाम होत असेल, पण मी त्याचा अभ्यास केलेला नाही.
हं. हं.
मॉडर्न मेडिसिनप्रमाणे मिनॉक्सिडिल नावाचं एक औषध आहे, ते खरं म्हणजे रक्तदाबाचं औषध म्हणून आलं आणि मग बायकांना दाढी यायला लागली, म्हणून मग शास्त्रज्ञांनी ते त्याची वाटच बदलून टाकली आणि ते केसवाढीसाठी म्हणूनच राखून ठेवलं.
<chuckles> हं.
मग आता पुन्हा दाढीही वाढते, त्यामुळे ते पुरुषांच्यात गोळी घेतली तरी चालते.
हं.
आणि आणखी म्हणजे बायकांना ते घेतलं की त्यांचं ब्लड ब्लड प्रेशर खाली जातं, पटकन उठलं की चक्कर येते, त्यामुळे ते पुरुषांच्यासाठी तोंडाने घ्यायची गोळी म्हणून ठीक आहे आणि बायकांच्यासाठी केसांना लावायचं ते केसांच्या मुळाशी असं, म्हणजे घासायचं नाही, बोटं दाबून काल हलवायचा, त्वचा हलवायची, असं लावायचं.
हं. हं. हं.
सहा महिन्यांनी गुण दिसतो आणि जर तो कायम ठेवायचा असेल तर रोज लावत राहावं लागतं, पण गुण येतो नक्की.
हं. हं, हं. पण आता बघा, आपण म्हटलं की आपल्या शरीरावरती पण बारीक बारीक केस असतात, आपल्या डोक्यावरती पण केस असतात.
हं.
तर जनरली असं म्हणतात की त्वचेवरती जे आपल्याला केस दिसतात ते आपल्या सुरक्षिततेसाठी असतात, डोक्यावरचे पण आपल्या सुरक्षिततेसाठी असतात आणि आता ते छान दिसतात, फॅशन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी झाल्या.
हं.
पण मुळात अनावश्यक ठिकाणी आपली हे जे केस म्हणजे आपल्या त्वचेवर असतात त्यांची वाढ मग एवढी मोठी का नाही बरं होत?
आणि तेही केस आपल्या अंगावरचे वगैरे गळतात का?
हो, आधी ते अनावश्यक नाही, आवश्यक आहेत.
हं.
ते हवा धरून ठेवतात थोडी. आपल्या बाबतीत एवढं नाही, पण प्राण्यांच्यासाठी ते अत्यंत आवश्यक आहेत.
हं.
ते उष्णता धरून ठेवतात. पण ते देखील वाढतात, पडतात, ते चालूच असतं. पण ते इतके लहान असतात की पडून गेल्याचं कळत नाही.
हं.
आंघोळीच्या वेळी धु धुतले जातात.
पण आपल्या ह्या केसांसारखी त्यांची वाढ का होत नाही मग?
तेवढी वाढ त्यांची गरज नाही म्हणून ती कमी होते आणि ते अतिशय कमी वेगाने आणि कमी प्रमाणात अशी होते.
हं. आता तुम्ही प्राण्यांचा विषय घेतलात की ते प्राण्यांसाठी केस खूप महत्वाचे आहेत, कारण आपण बघतो की केसाळच प्राणी असतात, आपण त्यांना कुरवाळतो त्यावेळी त्यांचे केस गळतात.
हं. हो,
पण मग प्राण्यांना एवढे केस असतील तर आपल्यासारख्या त्यांना जटा होत नाहीत,
होतात ना. माकडांच्यात ते एकमेकांचे केस विंचरतात ना.
मग त्यांना आपल्यासारख्या जटा पण होतात.
होतात,
बरं, आणि मग त्यांचे जे केस असतात तर ते केसही खूप गळत असतील ना? आणि आणि ते गळलेल्या केसांचा आपल्याला काही त्रास होतो का?
गळतात. होतो ना. मांजराच्या केसांची ॲलर्जी असते कित्येकांना.
हं.
खरं म्हणजे ती मांजराच्या केसांची नसते. मांजर स्वतःला साफ करताना जिभेने साफ करते, ती जी लाळ त्या केसांच्या वरती बसते तिची ॲलर्जी असते.
हं, हं, हं. आणि मग टक्कल कशामुळे पडत असेल?
टक्कल दोन प्रकारचं असतं.
हं.
स्त्रियांच्यात असतं ते मासिक पाळी यायची बंद झाली की इस्ट्रोजेन ह्या हॉर्मोनचं आधार जो असतो केसांना तो कमी होतो, म्हणून केस विरळ होतात. ते सर्वसाधारण सगळीकडेच विरळ होतात.
हं.
पुरुषांच्यात टेस्टोस्टिरॉन हा हे जे हॉर्मोन आहे ते केस कमी करतं डोक्यावरचे, आणि एका ठराविक वयानंतर त्याची त्याचा तो परिणाम अधिक होतो, म्हणून पुरुषांनाही टक्कल पडतं.
हं. हं. हं.
पण ते इथून असं आत जाणारं असं टक्कल पडतं, ते वेगळ्या प्रकारचं टक्कल.
हं.
बायकांचं टक्कल तो विरळपणा अधिक
विरळपणा असतो. पण कधी-कधी असं असतं की काही मेडिसिन्सचा सुद्धा परिणाम आपल्या केसांवरती होतो. जसं आपण म्हणतो की केमोथेरपी जेव्हा घेतो तेव्हा ते केमोथेरपीमध्ये आपले केस गळतात, म्हणजे जे थेरपी घेतात त्यांचे.
हो. हं.
तर ह्या औषधांमुळे त्या पेशी मरतात आणि म्हणून आपले केस गळतात का?
हो, केमोथेरपी जी असते ती कॅन्सरच्या पेशींच्या विरुद्ध काम करायला, कॅन्सरच्या पेशी झपाट्याने वाढत असतात, त्यांची संख्या झपाट्याने वाढते, द्विगुणित त्रिगुणित चौगुणित अशा त्या होत जातात.
हं. हं. हं.
ते थांबवायला केमोथेरपी दिली जाते. मग बा शरीरातल्या बाकीच्याही तशा म्हणजे त्वचेच्या, केसांचे केस त्वचेतच आले, रक्त तयार करणाऱ्या पेशी आणि आपल्या अन्न नलिकेची म्हणजे पूर्ण पचन संस्थेची आतलं जे आवरण असतं त्या पेशी, ह्या सगळ्या झपाट्याने वाढणाऱ्या पेशी, त्या सगळ्यांच्या वरती त्या केमोथेरपीचा परिणाम होतो आणि म्हणून केस गळतात त्या काळात.
हं. हं. ओके. आणि हार्मोन्स, जसं तुम्ही मगाशी म्हटलं की एका एका वेळेनंतर मासिक पाळी गेल्यानंतर बायकांचे केस विरळ होत जातात, तर हे जे हार्मोन्स असतात, तर हार्मोन्स तर आपल्या शरीरात आपण जेव्हा तारुण्यात येतो तेव्हापासून ते बिल्ट होत असतात, अगदी लहानपणापासूनही होत असतील ना, तर त्याचाही परिणाम आपल्या केस गळतीशी रिलेटेड आहे का?
हं.
त्या वयातच ते हॉर्मोन्स कमी होतात तेव्हा केस गळतीच. तरुण वयात त्या हॉर्मोन्समुळे वगैरे केस गळत नाही.
गळत नाहीत.
नाही,
हां, म्हणजे हा जो समज आहे की माझा Hormonal Imbalance झाला आणि माझे म्हणून केस गळतात, तर तसं काही नसतं.
तसं नाही. पण डोक्याला खूप ताप झाला तर त्या मानसिक ताणामुळे द वेगळ्या प्रकारची रसायनं तयार होतात, त्यांच्यामुळे गळू शकतात.
हं.
किंवा काही मोठा आजार झाला किंवा कुपोषण झालं तर त्या पेशींच्या वरती परिणाम होतो, जसा सगळ्याच पेशींवर होतो तसा तिथे होतो आणि म्हणून केस गळतात.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं. आता मला तुम्ही सांगा की केस मजबूत ठेवण्यासाठी काय करावं?
केस मजबूत होण्यासाठी संतुलित आहार घ्यायचा, व्यवस्थित झोपायचं आणि छान व्यायाम करायचा. एवढं जर आपण सुदृढ राहण्यासाठी जे काही बाकी करतो तेच करायचं, केस आपोआप व्यवस्थित राहतात.
आणि जसं मगाशी तुम्ही म्हटलत की आजकाल अ, अनेक गोष्टी आपण बाहेरच्या जंक फूड खातो किंवा त्यामुळे आपले हार्मोन इम्बॅलन्स होतात, थायरॉइडचा प्रॉब्लेम असतो, मग याचा पण परिणाम होतो का आपल्या केसांवरती?
थायरॉइड वाढलं की किंवा कमी झालं की दोघांनीही केसावरती परिणाम होऊ शकतो वेगवेगळ्या प्रकारचा, पण त्याची बाकीची लक्षणंही दिसली पाहिजेत.
हं.
केस गळतायत ते थायरॉइडमुळे म्हणण्याच्या आधी बाकीची लक्षणं दिसली पाहिजेत आणि लॅबोरेटरीमध्ये तपासणी करून त्यातून ते खरं ठरलं पाहिजे.
हं.
उगाचच आपल्या आपण निदान करायचं नाही.
हं, हं, हं.
जंक फूड खाऊन केस गळतात हे खरं नाही.
हं, ओके. आता केसांच्या बाबतीत जे हायलायटर किंवा आजकाल केमिकल्स आपण केसांना लावतो, खरं हे आपले जे केस आहेत ते अर्धवट तुटूनही पडतात, बरोबर?
हो हो.
मग याच्यामध्ये त्या हायलायटर वगैरे लावल्यानंतर ते तुटतात आणि नॅचरली तुटतात. मग त्याच्यामध्ये असं म्हणतात का की त्याच्यामध्ये काही जीव आहे की काय आहे? पेशी तर आपल्या वर राहिल्या ना, मग हे तर निर्जीवच आहेत ना?
पेशीवर राहिल्या, निर्जीव आहेत केस, पण त्यांना काहीही लावलं म्हणजे सरळ करण्यासाठी त्यांना इस्त्री फिरवली त्यांच्यावरून तर ते जळ जळतं ना वरचं आवरण, त्याची लकाकी जाते, मग त्याचे तुकडे पडायला लागतात.
हं.
हे केस सरळ करणं, कुरळे करणं, रंगवणं वेगवेगळ्या प्रकारे, ह्या सगळ्याचा केसांना त्रास होतो.
हं.
तर ते करू नये केस व्यवस्थित राहण्यासाठी.
हं.
आणखी एक, केस घट्ट ताणून वरती ती जी घट्ट पोनी हे घातलं की ताणल्यामुळे पुढच्या भागातले केस त्या ताणामुळे जातात.
हं. हं.
तर केस जितके मोकळे सोडाल तुम्ही तितके ते अधिक चांगले राहतात.
खरंच तुम्ही खूप छान सांगितलंय. म्हणजे ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत जे आपण भुलतो आजच्या काय म्हणतात ते एकदम झगमगाट्याच्या दुनियेमध्ये आपल्याला छान दिसावं यासाठी ह्या गोष्टी करतो, तर ह्या टाळल्या पाहिजेत. आणि मुख्य म्हणजे आता केस का गळतात हे तुमच्या नक्की लक्षात आलं असेल, तर तुम्हालाही असा प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही आत्ता जे मॅडमनी तुम्हाला काही छान टिप्स सांगितल्या किंवा जी माहिती दिली ती नीट ऐका, पहा आणि त्याच गोष्टींचं तुम्ही अनुकरण करा. जसा सकस आहार आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचा आहे, हे करून बघा. जर तुमचे केस गळणं थांबलं तर नक्कीच तुम्ही आम्हाला तशी कमेंट करून सुद्धा कळवा. So thank you so much madam, तुम्ही आम्हाला आज हे एकदम सांगितलं की कसं चालतं आपल्या केसांचं कार्य आणि आपले समज गैरसमज होते ते सुद्धा दूर झाले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अजूनही तुम्ही wayamच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.